भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी संजय राठोड यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये केलेली याचिका ही मागं घेण्याचा निर्णय घेतला आहे. यावरूनच दिसतंय की सत्ताधारी आमदारांचा किती मोठा दबाव या संपूर्ण यंत्रणेवर आहे. त्या संजय राठोड ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस त्यांच्यावर ही केस ज्यावेळेस आली त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी संजय राठोड यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला की तपास कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये. पण आजचं सरकार मात्र संजय राठोडला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करतायत. आणि त्याच्यावर निर्लज्जपणाचा कळस म्हणजे आज चित्रा वाघ यांनी हायकोर्टामध्ये केलेला अर्ज. पण याच्यावर हायकोर्ट मात्र म्हटलंय की न्याय म्हणजे काय तुमचं राजकारण नाही आहे. हायकोर्टामध्ये ज्यावेळेस तुम्ही याचिका एखादी दाखल करता तर त्या याचिकेवर पूर्ण न्याय मिळेपर्यंत तुम्ही लढत राहणं हे खुद्द न्यायालयासुद्धा अपेक्षित आहे. असं असताना तुम्ही ही याचिका दा मागे घेताय आणि ती पण याचिका कसली आहे तर एका महिलेवर झालेल्या अत्याचाराची याचिका आहे. आणि तिथं देखील जर तुम्ही मागं हटत असाल तर तुमच्यासारखे निर्लज्ज तुम्हीच. अर्थातच महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत भाजप किती थंड आहे हे विनेशा फोगट किंवा आत्ता हे पूजा चव्हाण प्रकरण आणि असे अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडली की महिलांच्या बाबतीत भाजपची काय भूमिका आहे हे संपूर्ण महिलांना कळालं आहे. आता मात्र निर्णय घ्या, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये या निर्लज्ज लोकांना धडा शिकवा. जय महाराष्ट्र.